सर्वात मोठी समस्या ही आहे की जो सुरजनगर आणि खारेमळा यामधून जो नाला जातोय, त्या नाल्याची जी दुर्गंधी आहे, ही सर्वसामान्य तिथली जनता आहे त्याला खूप त्रासदायक आहे. त्याच्यानंतर जो दुसरा मुद्दा आहे तो इंटरनल रस्ते, जो रस्ता आहे ते जे खड्डे पडलेत रस्त्याला, तर तो एक दुसरा एक समस्या आहे.
लढवत आहे. काय वाटतं तुम्हाला, जवळजवळ 200च्या वर उमेदवार आज या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात आहेत, विजय कोणाचा होईल? नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये निवडणुकींची रणधुमाळी सुरू आहे आणि यामध्ये आपलं शिरूर शहर तरी कसं मागे राहील, कारण आपल्या शिरूर नगर परिषदेसाठी देखील आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या संदर्भात इच्छुक उमेदवारांनी अर्ज देखील केलेला आहे. तर त्यातीलच एक अमोल चव्हाण शेठ आपल्या सोबत आज उपस्थित आहेत. यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं शिरूर शहर अध्यक्षपद देखील भूषवलेलं आहे. तर सर आज आपल्या सोबत आहेत. सर, सर्वप्रथम तर तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
आणि काय सांगाल, आता या निवडणुकीमध्ये आपण उतरण्याचा निर्णय का घेतलेला आहे?
खरं तर मी प्रभाग क्रमांक 4 मधून उभा आहे. तर प्रभाग क्रमांक 4 मधले मी माझ्या वार्डातले, माझ्या प्रभागातले मी अनेक जनतेची कामं मी केलेली आहेत. वार्ड सोडून सुद्धा अनेक जनतेची मी कामं केलेली आहेत. तर सर्वसामान्य जनतेची हीच भावना होती की तू पद नसताना पण एवढं चांगलं काम करतो, आमच्यासाठी झटतो, तर तुला उमेदवारी असावा आणि तू निवडणूक लढवावी.
बरोबर,
खरं तर याच्यासाठी त्यांच्या आग्रहा खातीर मी इलेक्शन लढतोय.
सर, एकंदरीत आपण राजकीय क्षेत्रामध्ये बऱ्याच काळापासून आहात, म्हणजे अगदी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो काही पक्ष आहे त्याचे तुम्ही शिरूर शहराचं अध्यक्षपद देखील भूषवलात. तर या दरम्यानच्या काळामध्ये कोणकोणती कामं करण्याची संधी तुम्हाला मिळाली?
मी शिरूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. त्यावेळेस जे माजी कार्यसम्राट आमदार अशोकबापू पवार यांच्यामार्फत मी माझ्या जनतेची, माझ्या वार्डातली, माझ्या प्रभागातली जे रुबीसारखे, केएम सारखे जे हॉस्पिटल आहेत यामध्ये जे काही धर्मादाय आयोगातून बिलांना मी मोबदला दिला, काही बिलं मी थोडीशी माफ केली, मी त्याची अमाऊंट थोडी कमी करून लोकांना त्या त्या टाईपमध्ये मी मदत केली. ज्यावेळेस आपल्या खेडेपाड्यामध्ये रस्त्याने फिरायचो, मी पण एक सर्वसामान्य कुटुंबातूनच इथपर्यंत पोहोचलोय.
बरोबर.
तर मी ज्यावेळेस फिरायचो त्यावेळेस मला ती एक खंत होती की वो गरीब घरातले जे विद्यार्थी 2-3 किलोमीटर जे पायी जातात त्यांच्यासाठी मला काहीतरी करायची इच्छा ही 10-12 वर्षापासून माझ्या डोक्यात होती. मी 151 सायकल वाटप, जे 5 किलोमीटर अंतर पायी जातात शाळेमध्ये, त्यांच्यासाठी 151 सायकलचे वाटप मी माझा जवळचा जीवलग मित्र ऋषिराज पवार याच्या वाढदिवसानिमित्त केलं. त्यानंतर तिसरा मुद्दा तर जो आपल्या देशावरती जे कोरोनाचं संकट आलं होतं सर्वात मोठं, त्यावेळेस मी जे कोविड सेंटर केले होते त्या कोविड सेंटरमध्ये व्हेज नॉन व्हेज ह्यांची
जेवण.
ह्या टाईपमध्ये जेवण मी सर्वांना टोटल कोविड सेंटरला एक 8 ते 10 दिवस मी सर्व कोविड सेंटरला जेवण दिलं होतं. त्यानंतर आमच्या बायपासला जे ड्रायव्हर लोक वगैरे जे गुंतले होते इथं बॉर्डर आमच्या नदीवरती मला वाटतं हो, नगर पुण्याची तिथं नाका होता.
नगर आणि पुण्याची.
त्याच्यामुळे इथं रिलायन्स पंपापाशी जवळजवळ भरपूर जवळजवळ 50-50 लोक जे ड्रायव्हर आहेत ते पण गुंतले होते. हॉटेल चालू नव्हतं. तर मी माझ्या स्वतःच्या घरून मी डबा त्यांना मी नेऊन 50-50 जणांना मी रोज देत होतो. त्याच्या बदल्यात मला तर सकाळी मला अवॉर्ड पण दिला होता. त्याच्यानंतर मी पक्षात असताना भरपूर युवक कार्यकर्ता मेळावा घेतला, आजी माजी सैनिकांचा मेळावा घेतला, सर्टिफाय असेल सिंधुताई संकपाळ यांच्या शाळेत मी जे म्हणजे जे लहान लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी काय लागलं ते जेवणाचं वगैरे, हे कुणाचा बर्थडे, माझ्या मुलीचा बर्थडे असू, मिसेसचा असू, माझ्या सर्व गोष्टीत मी तिथं आत्तापर्यंत मी बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. ही सर्व कामं करायची जी जी मला चालना आहे, प्रेरणा आहे, ती ह्या मला ह्या दरम्यानच्या काळामध्ये भेटली.
अच्छा सर, आपण 4 नंबर प्रभागामध्ये उभे आहात, तर काय वाटतं तुम्हाला की जनतेच्या या 4 नंबर प्रभागामध्ये मुख्यतः काय समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आपण काय उपाययोजना कराल?
खरं तर सर्वात मोठी समस्या ही आहे की जो सुरजनगर आणि खारेमळा यामधून जो नाला जातोय त्या नाल्याची जी दुर्गंधी आहे ही सर्वसामान्य तिथली जनता आहे त्याला खूप त्रासदायक आहे.
बरोबर.
जी दुर्गंधी आहे ती. त्याच्यानंतर जो दुसरा मुद्दा आहे तो इंटरनल रस्ते, जो रस्ता आहे ते जे खड्डे पडलेत रस्त्याला, तर तो एक दुसरा एक समस्या आहे. प्रामुख्याने नाल्याच्या आणि रस्त्याचे हे दोन समस्या आहे. तर नाल्याचा जो विषय, तर नाल्याचा अंतर्गत काही करता येतो का, नैसर्गिक स्रोत आहे तो काय बंद करता येत नाही, पण त्याच्यामध्ये कशी सुधारणा करता येईल ते करणं गरजेचं आहे. आणि रस्त्याच्या आज खारेमळ्यासारख्या ठिकाणी म्हणा, सुरजनगरला पण रस्ते आहेत पण थोडे जे खड्डे पडलेत, तर इंटरनल रस्त्याची जी कामं असतील सगळी ती प्रामुख्याने ह्या दोन समस्या मला आतापर्यंत तर जाणवत येते. ह्याच्यावरती मी पहिलं काम याच्यावरती चालू करेल माझं.
आज तुम्ही अशोक बापू पवार माजी आमदार यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाता, तर त्यांच्याकडनं तुम्हाला आजपर्यंत काय शिकायला मिळालं?
आता आपण तर एक वर्षापूर्वी बघितली राजकीय गणित, एवढे संकट येऊन अशोक बापूवरती ते जे निष्ठेने पवार साहेबाकडे राहिले, ही गोष्ट माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला खूप मनाला भावली की निष्ठा असावी तर अशोक बापू पवारांसारखी असावी. त्यानंतर बापूंचा काही कारणास्तव पराभव झाला. त्या पराभवानंतर मला सुद्धा भरपूर अडचणी आल्या, व्यवसायात म्हणा, सगळ्याच गोष्टीत मला अडचणी आल्या. तर मी पण बापूंच्या बरोबर ठामपैकी आत्तापर्यंत राहिले. कदाचित त्याचंच फळ असावा की मला नगरपालिकेच्या आमदारांनी, माझ्या आमदारांनी तिकीट जाहीर केलं असं मला सर्वसामान्य वाटतं. पण त्यांची जी निष्ठा आहे आणि जी संघर्ष करत असताना जे कार्यकर्ते आपल्या सोबत असतात त्यांना ते कधी अंतर देत नाही, त्यांना ते कधी सोडत नाहीत. 100% ते त्यांना ताकद देतात. आणि ही एक गोष्ट मी त्यांच्याकडून शिकलो. वाईट काळामध्ये जे सोबत आहेत त्यांना आयुष्यभर सोबत घेऊन चालायचं, ही गोष्ट मी त्यांच्याकडून भरपूर शिकलो.
आता जर तुम्ही पाहिलं तर या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक गणितं बदललेली आहेत. म्हणजे महायुतीमध्ये देखील काही फाटाफूट झालेली आहे, अनेकांनी सेपरेट पॅनल टाकलेत. महाविकास आघाडी मात्र सोबत आहे, सगळेजण मिळून निवडणूक लढवत आहेत. काय वाटतंय तुम्हाला, जवळजवळ 200च्या वर उमेदवार आज या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात आहेत, विजय कोणाचा होईल?
मला तर असं वाटतंय महाविकास आघाडी जी 100% एकत्र आहे, तर असे चित्र बघतात 100% महाविकास आघाडीचाच विजय होऊ. निष्ठेने ती सगळी एकत्र आहेत आज, तर 100% महाविकास आघाडीचा विजय होईल असं माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतंय.
निवडणुकीच्या काळामध्ये मतदार हा राजा असतो, शेवटी तो ठरवणार आहे की कोण निवडून येणार कोण निवडून येणार नाही ते. तर त्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना मी एवढंच आवाहन करू इच्छितो की आपण पहिलं आपलं आत्मपरीक्षण करावं. मी ज्या सूरजनगरमध्ये राहतो तेथील प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिगत जीवनामध्ये काही अडचणी आल्या असेल तर मी प्रथमतः त्यासाठी धावून गेलोय. मी हे माझ्या तोंडाने बोलणे उचित राहणार नाही. ही नंतर प्रभाग रचना आपली चेंज झाली. प्रभाग रचना आमची खारेमाळा, आंबेडकर नगर, लाटेआळी अशी प्रभाग रचना झाली. त्यामुळं तेथील पण लोकांसाठी मी कटिबद्ध राहील. तुम्ही सुरजनगरला मी राहतो तिथे येऊन विचारा की हा मुलगा कसा आहे, माझ्यावरती कोणता डाग नाही, मी समाजात फक्त सामाजिकच काम करतो. तर मी सर्व माझ्या प्रभागासाठी, प्रभाग क्रमांक 4 साठी मी काम करण्यासाठी कटिबद्ध राहील आणि आपण सर्वांनी मला मदत करावी, सहकार्य करावे. तुतारी समोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावा ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
निश्चितच आता नवीन नेतृत्व पुढे येतोय, तरुण वर्ग जो आहे तो जास्तीत जास्त आपल्या निवडणुकांमध्ये सहभागी होतोय, तर जनता याचा विचार नक्कीच करेल. तर आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी, नवीन मुलाखती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.